सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. समाजाने समाजातील अनिष्ट रूढी, प्रथा, परंपरांना मूठमाती द्यावी असं वक्तव्य घनश्याम सोनवणे यांनी केले. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. समाजाने अनिष्ट रूढी, प्रथा, परंपरा यांना मूठमाती द्यावयाची आहे असे प्रतिपादन वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे साहेब यांनी मांडवे तालुका खटाव येथे राष्ट्रसंत श्री भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त बोलताना व्यक्त केले. यावेळी राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त सकाळपासून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर हबप दशरथ जाधव महाराज यांचे कीर्तन झाले. त्यानंतर जय भगवान सेवारत्न पुरस्कार चाकण येथील कोयाली फॉरेस्ट या संस्थेचे संचालक अशोकराव देशमाने आणि त्यांच्या पत्नी अर्चना देशमाने तसेच वडूज पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, खटाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, डिजिटल मीडियाचे खटाव तालुका अध्यक्ष डॉक्टर विनोद खाडे, जयप्रकाश कट्टे इत्यादी मान्यवरांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच खटाव तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी धनंजय क्षीरसागर यांची निवड झाल्याबद्दल आणि डिजिटल मीडियाच्या खटाव तालुका अध्यक्षपदी श्री डॉक्टर विनोद खाडे तर सचिवपदी जनकल्याण न्यूजचे संपादक श्री जे के काळे, सहखजिनदार डीएसपी न्यूज लाईव्हचे संपादक दत्तात्रय फाळके तर प्रसिद्धी प्रमुख लालासाहेब माने पाटील यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना सोनवणे म्हणाले की भगवान बाबांचे संस्कार माझ्यावर असल्यामुळे मी जातीभेद न मानता सर्वांना सर्व मानव समान आहेत. तसेच तळागाळातील माणसापर्यंत प्रबोधन घडवून आणि हेच मी माझे कर्तव्य समजतो. वावर विका पण शिक्षण घ्या, शिक्षणाशिवाय पर्याय नाही हे राष्ट्रसंत भगवान बाबा यांनी सांगितले आहे. बाबांचे आदर्श मूल्यावरतीच मी जीवन जगत आहे. तरुणांनी आपल्या समाजातील रूढी परंपरा जोपासाव्यात तसेच अनिष्ट रूढी परंपरा यांना तिलांजली द्यावी असेही त्यांनी सांगितले. तर यावेळी खटाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर तसेच मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज आणि अशोकराव देशमाने यांची मनोगते झाली. यावेळी मांडवे गावातील ग्रामस्थ तसेच जय भगवान बाबा ट्रस्टचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
पुण्यतिथी सोहळा संत ऐश्वर्य संत वामन सॉरी भगवान बाबा यांच्या पुण्यतिथी साठाव्या पुण्यतिथीनिमित्त आणि मंदिर स्मृती विसावा विसाव्या मंदिर स्मृतीनिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले हबप विठ्ठल महाराज, हबप विजय महाराज खाडे सर, सर्व मान्यवर मंडळी, सर्वांना आज भगवान बाबा पुण्यतिथीनिमित्त बाबांना विनम्र अभिवादन करतो. मकर संक्रांतीनिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. खरं सांगायचं तर खरोखरच आज बंदोबस्त दिवस असताना मला या ठिकाणी येण्याचे भाग्य लाभलं, कारण राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या यांनी माझ्या गावामध्ये काढलेल्या शाळेमध्ये भीमसिंह विद्यालयाचा मी विद्यार्थी आहे. त्याचबरोबर भगवान बाबा हे वामन भाऊ महाराजाला मोठे बंधू मानत असत, नामदेवांना गुरु मानत असत. तर वामन भाऊच्या कुळातील मी आहे. वामन भाऊ महाराज हे सोनवणे होते आणि ते फुलसंगीला राहायला गेले. फुलसंगी गावामध्ये त्यांचं मोठं पारायण वगैरे चालतं किंवा मोठं मंदिर आहे, ते एक कडक देवस्थान मानलं जातं. खऱ्या अर्थाने डोंगर दऱ्यामध्ये किंवा पाठीमागं मागं असलेल्या समाजाला किंवा रानावनात भरकटणाऱ्या समाजाला कीर्तनाच्या माध्यमातून एकत्र करून त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम संत भगवान महाराजांनी केलं. त्याचबरोबर जाती भेद हा अमंगळ आहे हे जसं संत तुकाराम महाराजांनी आणि इतरांनी सांगितलं, तेच कीर्तनाच्या माध्यमातून कुठलाही भेदाभेद नसावा, सर्व मानव हे समान आहेत हे या हे अत्यंत महत्त्वपूर्ण. आणि त्याचबरोबर समाजाच्या घटकाच्या शेवटच्या माणसापर्यंत म्हणजे तळागाळातल्या माणसापर्यंत एक ज्ञानगंगा नेहून कीर्तनाच्या माध्यमातून नेणे आणि त्यात एक समाजामध्ये प्रबोधन प्रबोधन घडून आणणे आणि त्या समाजाला सात्विक आणि खऱ्या अर्थानं एक वैश्विक आणि एक एक चांगलं रूप देणं किंवा समाजातल्या ज्या अनिष्ट रूढी परंपरा आहे त्यावरती प्रहार करणं, त्याला तिलांजली द्यायला लावणं हे काम एकदम समर्पित भाव भावनेने संत भगवान बाबांनी केलेलं आहे. त्यामुळे आज देखील माझ्या गावामध्ये सात दिवसाचं ज्ञानेश्वरी पारायण आणि सप्ताह होत असून त्याच्या आज फुलं पडत आहेत.
काय खाडे साहेब.
बावीस तारखेला सांगता आहे. काल्याचं कीर्तन ज्याला आपण म्हणतो ते नामदेव शास्त्री महाराजांच्या अमृतवाणीतून एक काल्याचं कीर्तन त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. संत खऱ्या अर्थाने संत भगवान बाबांनी वारकरी किंवा सांप्रदायिक वारकरी पंथाला सांप्रदायिकतेला आधुनिकतेकडे नेलं, विश्वबंधुत्वाकडे नेलं. आज ही भगवानगड त्यावेळेस बाबाच्या काळात ही आणि आज देखील नामदेव शास्त्रीच्या रूपाने महाराष्ट्राला खरी ज्ञानेश्वरी किंवा त्याचा भावार्थ जर कोणी ठणकावून आणि अति स्पष्ट आणि चांगल्या रूपाने सांगण्याचं काम किंवा ज्ञानेश्वरीमधील जो एक सतसत विवेक बुद्धी लोकांमध्ये जागृत किंवा निर्माण करण्याचं काम ज्ञानेश्वरीच्या रूपाने ज्ञानेश्वरी सांगण्याचं काम कोण करत असेल तर ते भगवान गडावरून संत नामदेव शास्त्री महाराज करत आहेत. आपल्या सर्वांना माहीत आहे, बाबांनी एक फार महत्वाचा मंत्र आपल्या सर्वांना दिलेला आहे की वावर इका पण शिका. शिक्षणाशिवाय तरुण उपाय नाही आणि शिकलं पाहिजे. त्यामुळे खरं आपण रानटी अवस्थेतून शिक्षणाच्या प्रवाहातून शिक्षणाची कास धरून आज आपण पाहतो की पळशी सारख्या खेड्यामधील अनेक अधिकारी वेगवेगळ्या विभागामध्ये उच्च पदावरती आहेत किंवा ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी अतिशय प्रामाणिकपणे काम करत आहेत. ही खरी देण, ही आदर्श मूल्य आपल्याला कोणी दिले तर राष्ट्रसंत संत भगवान बाबांनी दिलेले आहेत. मी जरी भगवान बाबाबद्दल जास्त बोलू शकत नसलो तरी बाबाचं आचरण किंवा बाबाचा सांगितलेले जे आहेत आदर्श मूल्य ते माझे आदर्श आदर्श मूल्य किंवा नैतिकता ती माझ्या आचरणामध्ये सदैव असते, मी ती विसरत नाही. कारण बाबांनी ज्या ठिकाणी लिंगछेद केला त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे काय, तुळशी उगवलेले आहेत आणि ते गाव माझं आहे. त्या गावचा पखालडो हे आमच्या गावात आहे आणि आमची जमीन त्याला लागून आहे. आमचं बालपण त्या ठिकाणी गेलं. बाबा सुरुवातीला नगद नारायणगडावरती होते, ज्यावेळेस माणिक महाराज होते किंवा माणिक बाबा होते त्यावेळेस, तर त्या गडाच्या दर पंधरा दिवसाला पायीवाऱ्या केलेला मी आहे. त्यामुळे एक फार थोर वारसा, थोर परंपरा आणि थोर एक आदर्श मूल्यची शिदोरी लाभलेली आहे आणि ती आपण आपल्या तरुण पिढीला द्यायची आणि समाजामधील ज्या काही अनिष्ट रूढी परंपरा आहेत त्याला आपल्याला संपवायचं किंवा मूठ माती द्यायची. खऱ्या अर्थाने आपण जोपर्यंत आध्यात्मिकतेकडे वळत नाही तोपर्यंत जीवनातले एक सात्विकता, समाधान, सुख, आनंद आणि मिळत तर नाहीच, पण माणसाचं जीवन चंदनापरी होत नाही. मी आपला जास्त वेळ न घेता माझ्या वाणीला विराम देतो आणि मला या मी आपल्या सर्वांसमोर नतमस्तक होतो. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. या ठिकाणी फार थोर साधू महंत या ठिकाणी आहेत. त्यांच्या अमृतवाणीतून, त्यांच्या विचारातून आपल्याला एक मधमाशी ज्याप्रमाणे ज्ञानाचे कण गोळा करतील त्याप्रमाणे ज्ञानी व्हायचे आणि आपलं जीवन खऱ्या अर्थाने सुखकारक आणि सुखमय करायचंय. सर्वांना रामकृष्ण हरी. धन्यवाद.